नमस्कार मंडळी, आपल्या homemade recipe या चॅनलमध्ये मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत Lasanachi Chutney. ही Lasanachi Chutney एक ते दीड महिना आरामात टिकते आणि आणि फ्रीजमध्ये जर तुम्ही त्याला स्टोअर केली तर ती दोन ते अडीच महिने टिकू शकते. टिफिनसाठी हा एकदम उत्तम पर्याय आहे आणि खायलाही एकदम चविष्ट लागते. चला तर मग आता आपण बनवणार आहोत आपली Lasanachi Chutney. त्यासाठी मी ते साहित्य घेतलेले आहे. चटणी बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे शेंगदाणे, थोडंसं खोबरं, डाळ्या, त्यानंतर इथे मी ही लाल बेडगी मिरची घेतली आहे, थोडेसे जिरे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे तीळ, नंतर लाल तिखट आणि हळद. आता सर्वात आधी आपल्याला हे सर्वांना भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली गरम झाल्यानंतर सर्वात आधी आपण यामध्ये हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाण्यांना आपल्याला तीन ते चार मिनटं छान असे खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आपल्याला खूपही भाजायची नाही आहे आणि कच्चेही ठेवायची नाही आहे. आता तुम्ही बघू शकतात शेंगदाण्यांचा कलर हा बदललेला आहे. आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. आता मी यामध्ये लसूण टाकून घेत आहे. लसणाला मी न सोलताच टाकणार आहे. असंच लसूण टाकल्यामुळे तो खायलाही चटणीमध्ये एकदम छान लागतो आणि आपली चटणी ही कोरडी होते, ओली लागत नाही. लसणाला दोन मिनटं भाजून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये खोबरं टाकून घेणार आहोत. इथे मी खोबऱ्याला किसून घेतलं आहे आणि तीन ते चार चमचे खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याच्या स्लाईस करून घेऊन तेही टाकू शकतात आणि त्यालाही आपण एक मिनिटांपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं हे अतिशय लवकर भाजलं जातं आणि आता आपलं हे भाजून झालेलं आहे. यामध्ये आता आपण डाळ्या टाकणार आहोत. डाळ्यांनाही आपण छान खरपूस होईपर्यंत दोन मिनटं भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व साहित्य एक एक करून छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत. मी इथे दोन चमचे तीळ घेतलेली आहे आणि व्हाईट तीळ मी घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये काळी तीळही वापरू शकतात. आता आपण तिळीला पण छान एक मिनिट भाजून घेणार आहोत. तीळ अतिशय लवकर भाजली जाते आणि अशा पद्धतीने आपलं हे सर्व साहित्य छान भाजून झालेलं आहे. यामध्ये आता आपण लाल बेडगी मिरची आणि जिरे टाकणार आहोत आणि एक मिनिटासाठी त्यालाही भाजून घेणार आहोत. जिऱ्यामुळे आपल्या चटणीला छान चव येते आणि लाल बेडगी मिरचीमुळे आपल्या चटणीला छान कलर येतो, त्यासाठी आपण ती टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपलं सर्व साहित्य छान खरपूस भाजून झालेलं आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याला पाच ते सात मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर मग आपण याचं वाटण करणार आहोत. आता आपण याला थंड झालेलं आहे हे मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि याचं छान मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. याला तुम्ही जाडसर वाटलं तरी चालेल किंवा एकदम बारीक केलं तरी चालेल. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा लाल तिखट टाकणार आहोत, जेणेकरून आपली चटणी ही तिखट झाली पाहिजे. आणि लगेचच आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहोत.
तुम्हाला चटणी जेवढी तिखट हवी त्यानुसार तुम्ही त्यामध्ये लाल तिखट वाढवू शकतात. आता आपण चवीसाठी त्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकतात आपली चटणी छान बारीक झालेली आहे आणि त्याला किती सुंदर कलर आलेला आहे. याला मी बारीक वाटून घेतलं आहे, तुम्ही थोडंसं जाडसरही ठेवू शकता, तरी चटणी खायला अतिशय सुंदर लागते. आणि अशा पद्धतीने बनवल्यामुळे ही चटणी कोरडी असते आणि त्यामुळेच ही हवाबंद डबा ठेव डब्यामध्ये ठेवल्यामुळे एक ते दीड महिना आरामात टिकते. आता तुम्ही बघू शकता आपली चटणी ही तयार झालेली आणि ती एकदम कुरकुरीत, खुसखुशीत आणि एकदम सुटसुटीत झालेली आहे. तुम्ही ही अशी चटणी नक्की बनवून बघा आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.